पुण्यामधील गर्भवती महिलेचं मृत्यू प्रकरण आणि याच प्रकरणी आता दीनानाथ रुग्णालयाच्या बाहेर सर्वपक्षीयांनी आंदोलन केलेलं आहे. दीनानाथ रुग्णालयामध्ये शिवसेना शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते दाखल झालेत. हॉस्पिटल बाहेर सर्व पक्षांकडून सध्या आंदोलन सुरू आहे. हे चॅरिटेबल ट्रस्ट असून सुद्धा रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या संदर्भात प्रशासनाला जाब विचारण्यासाठी कार्यकर्ते दाखल झालेत. यावेळी शिवसैनिकांनी रुग्णालयावर शाईफेक केली आहे, तसंच काहींनी चिल्लर फेकून आपला संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या नावाला काही आंदोलकांनी काळं सुद्धा फासलेलं आहे. पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत नावाला काळं फासलेलं आहे. दुसरीकडे युवा काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा प्रचंड आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे आणि गेल्या तासभरापासून हे सर्व कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाल्याचं एकंदरीतच चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळतंय.
आम्ही बाहेर करतोय. हा आक्रोश आहे, हा युवकांचा आक्रोश आहे, हा जनतेचा आक्रोश आहे, सरकारला जागा करण्यासाठी हा आक्रोश आहे. हा कोई वैयक्तिक हो, निवेदनासाठी तो बाहेर येतच नाहीये.
मग तुम्ही निवेदन देण्यासाठी आलाय?
डॉक्टर केळकर कुठे आहेत? अहो तुम्ही इथले जर सीएमडी आहात, तुम्ही इथले जर डायरेक्टर आहात, तुमचं स्पष्टीकरण अजूनपर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही वारंवार टाळाटाळ करता, मीडियाच्या लोकांना इथं आत जाऊ देत नाहीये. ज्यावेळेस प्रश्न पीआरओ विचारला जातोय तर तो संबंधित व्यक्ती सांगतोय की आम्ही थोड्या वेळात तुम्हाला स्पष्टीकरण देऊ. हे कसलं आहे? तर त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसतर्फे जे तिथं निषेध करतोय आणि युवक काँग्रेसतर्फे इशारा आहेत, आमच्यात गांधी आणि भगतसिंग दोघेही आहोत. आम्ही आजपर्यंत आतापर्यंत तुम्हाला प्रेमात सांगतोय, याच्या पुढे परत कुठेही जर अशी घटना घडली तर त्याचं उत्तर तुम्हाला खूप उतरेपणे मिळणार आहे. याचं
रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही बाहेर आंदोलन करत आहे. ट्रस्टी जर गावले तर ट्रस्टीला काळं फासल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. नावाच्या पाठीला काळं फासलं तुम्ही आता. हा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यांनी काळं कृत्य केलेलं आहे, काळे पैसे मागण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही नावाला काळं फासलेलं आहे. हे रुग्णालय जे आहे, या रुग्णालयाचे जे सगळे ट्रस्टी आहेत यांना सरकार आणि सर्व पक्षाच्या लोकांचा वरदहस्त आहे, त्याच्यामुळे हे माजलेले आहेत, गेंड्याच्या कातड्यासारखे आहेत. त्यांचं गेंड्याचं कातड जर उतरायचं असेल तर पतित पावनच उतरू शकते, बाकी कोणी उतरू शकत नाही. तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला नाही तर ह्या ट्रस्टीचे जे प्रमुख आहेत त्यांना आम्ही आतमध्ये येऊ देणार नाही, पुण्यात फिरू देणार नाही.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूयात.
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी, आत्ता कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी आहे, अर्धवट आलेली आहे. दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.